नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची सिक्रेट मैत्रीण आज तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर बरं मैत्रिणींनो, आज व्हिडिओ चालू करण्याआधीच मी तुम्हाला सांगते, आज माझा वाढदिवस आहे बरे का. मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी विश करा. धन्यवाद. मी ॲडव्हान्समध्येच धन्यवाद म्हणते, कारण माहिती आहे तुम्ही सगळे मला नक्की विश करणार. बरं तर मैत्रिणींनो, आज माहिती आहे वाढदिवस म्हटला म्हणजे कसं सगळं अतिशय आनंदी आनंदी असतं ना, पण माझ्याबाबत ते थोडंसं उलटंच झालं बाबा. आज सकाळपासनं काय झालं, रात्री उशिरापर्यंत सेलिब्रेशन चालू असल्यामुळे ना मी सकाळीच उशिरा उठले. आणि वाढदिवसाच्या दिवशी कसं आपल्याकडे असतं ना की सकाळी लवकर उठावं, लवकर देवपूजा करावी, पण माझ्याने आज सगळंच उशीर झालं. आज मी तब्बल सात वाजता उठले. सात वाजता उठल्यानंतर सगळीच घाई झाली माझी. ऑफिसला पण जायचं, मंदिरात जायचं, सगळीच घाई झालेली आहे. आणि त्यात मग ठरवलं आता उंबरठ पूजनमध्ये मी साधी उंबरठ पूजा करणार होती आज, तसंही र सोमवार होता, सो मी फक्त साधी उंबरठ पूजन करणार होते. पण माझ्या नवरोबाने सांगितलं की नाही, आज पण तू हळदीचं लेपनच कर म्हणून. तर त्यांच्यामुळे मग मी हे हळदीचं लेपन केलंच. मग आज केलं खरं, पण त्याच्यानंतर रांगोळी काढायला बसली हो, सुचेनाच काय काढायचं आहे ते. मग मी बस विचार केला जे होईल ते, गणपती बाप्पा मोरया असं म्हणून मी सुरुवात केली आणि तर ठिपके ठेवत गेली. एक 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 ठिपका ठेवला, दुसरा ठिपका ठेवला, पण मला माहितीच नव्हतं मी करणार काय आहे. मग म्हटलं चला सुरुवात केली आहे, करता करता काहीतरी पुढे सापडेलच म्हणून मग मी ठिपके ठेवले सगळे, पांढऱ्या रांगोळीचे ठेवले, त्याच्यानंतर लाल रांगोळीचे ठिपके ठेवले, मग पिवळ्याचे ठेवले. असं करत करत मी ठिपक्यांची हे जे चाललं होतं ठिपक्यांची रांगोळी <laughs> सो मी ते चालूच केलं. आणि बस माझा नवरा पण माझ्याजवळ बघून हसतोय की काय करतीये ही, याच्यापेक्षा आपले लहान मुलं छान रांगोळी काढतात वगैरे असं म्हणून ते पण माझ्यावर हसत होते. पण मला कळतच नव्हतं काय करायचं आहे. तर मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, म्हटलं मला घाई होते, तुम्ही मला चिडवू नका म्हणून मी त्यांना शांत केलं आणि लगेच मी माझ्या रांगोळीकडे लक्ष दिलं आणि पटापट माझी रांगोळी कंप्लीट करायला घेतली. आता कंप्लीट तर करते, पण काय करायचं ते तर माहितीच नाही आहे. पण जसं जसं झालं तसं तसं कंप्लीट केलं, झाली रांगोळी कंप्लीट.
आणि इतकीही वाईट नव्हती दिसत बरं का, छानच दिसत होती. पण तरी माझ्या नवऱ्याने माझ्यावर थोडं हसलं तर मी थोडी मायूस झाली. लगेच मी त्यांना सांगितलं की माझा बड्डे आणि तुम्ही माझ्यावर हसतायत वगैरे. सो त्यांनी पण लगेच लाडीगोडी लावून मग मला मनवलं. छान वाटतं ना नवऱ्याला असंच चिडवण्यात. तुम्हीही कधी करतच असणार तुमच्या नवऱ्याला असंच काही ना काही चिडवत असणार. अहो सगळेच करतात, कोणी लपून करतं, कोणी सगळ्यांसमोर करतं, इतकंच फक्त. पण असल्या हसी हशीखेळी वातावरणामध्ये ना घर पण प्रसन्न वाटतं, काहीतरी नवीन करायची इच्छा राहते, छान वाटतं असं. वाढदिवसालाच काय तर प्रत्येकच दिवशी जर का असं छान सगळेजण आनंदी राहिले ना, घर खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. बरं, आता ही रांगोळी काढून झाली आणि त्यानंतर लगेचच सगळ्यात आधी नाश्ता केला. नाश्ता करता करताच आधी मी व्हिडिओ एडिट करून तुमच्यासाठी टाकत आहे. आता याच्यानंतर आम्हाला परत नवऱ्याने माझ्यासाठी गिफ्ट केलेली साडी मला ती नेसायची आहे. ती साडी नेसूनच आज मी ऑफिसला पण जाणार आहे. सो ती पण तयारी माझी आता बाकी आहे. आता साधारण घड्याळामध्ये आता वाजलेत साडेआठ, मला नऊ वाजेशी निघायचं आहे आता घरातनं. पण स्वयंपाक झाला आहे, आता आवरायचं फक्त, साडी वगैरे तितकंच राहिलं आहे. तितकंच झालं की त्याच्यानंतर जवळच गणपती मंदिर आहे, गणपती मंदिरामध्ये दर्शन घेईल. गणपती मंदिरमध्ये दर्शन घेणं ना, मी लहानपणापासून गणपती मंदिरातच जाते. एक काहीतरी वेगळी अटॅचमेंट असते ना, ती गणपती बाप्पासोबत लहानपणापासून आपली सगळ्यांची बांधली गेलेली असते. सो माझंही तसंच काहीतरी. प्रत्येक वाढदिवसाला आई मम्मी पण मला नेहमी, आई मम्मी पप्पा पण मला नेहमी गणपती मंदिरातच नेत होते. सो मी तिथेच जायचे आणि ती एक सवय लागली की प्रत्येक वाढदिवसाला मला गणपती मंदिरातच जायचं. तुम्ही कोणत्या मंदिरात जातात किंवा तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी काय नवीन करायला आवडतं ते मला नक्की कळवा. मलाही ते ऐकायला खूप आवडेल. तसंच मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी जास्त काय नाही मंदिरात जाते, मला फक्त तेच जास्त आवडतं. मला केक कटिंग वगैरे ह्या गोष्टी इतक्या सहसा जास्त काय आवडत नाही, पण छान वाटतं मंदिरात गेलं आणि त्या दिवशी वेगळं काय करायचं म्हणून ना, तर पूर्ण दिवस मला बाहेर फिरायला आवडतं, घरात नाही आवडत. आणि सगळ्यांसोबत सगळ्यांनी मला विशेस दिलेलं खूप आवडतं बरं का. तुम्हीही मला माझा बड्डे विश करा, मला खूप आवडेल. बरं चला, खूप घाई झाली आहे आज. जास्त काही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत नाही किंवा जास्त गप्पा मारायलाही मला जास्त वेळ नाही आहे. सो बाय बाय, धन्यवाद. आणि मला बड्डे विश करायला विसरू नका. आणि बड्डे विश करण्यासाठी मी आताच तुम्हाला सगळ्यांना आधीही तसं धन्यवाद सांगितलं आहे, पण आता पुन्हा सांगते धन्यवाद. आणि हो, प्लीज हो, सबस्क्राईब करा.